ओके, चला बघूया.
झोप झोप, त्यांनी घेऊ दे. त्यांच्या हो सकाळ.
बाबा, ते 2000 रुपये म्हणले, मला पॅन्ट आणली. पॅन्ट. मम्मी, मम्मी.
अरे मित्रांनो, माझा आवाज नाही गेला, जिओ सिनेमाचा आवाज गेलेला आहे. माझा आवाज नाही गेला, जिओ सिनेमाचाच आवाज गेलेला आहे. जिओ सिनेमाचाच आवाज गेलेला आहे. कोण गेला? नाही येते, नाही येते आवाज. माझा नाही मित्रांनो, जिओ सिनेमाचाच गेलेला आहे. येते?
आता आमंत्रित करूया या घरातून बाहेर आलेल्या एका जिगरबाज कंटेस्टंटला, निकी तांबोळी यांना.
आता आवाज आला.
कॉंग्रॅच्युलेशन्स. या निकी. निकी, कॉन्टेंटची महाराणी.
हो सर.
तुम्ही भरपूर कॉन्टेंट देऊन भरभरून लोकांना एंटरटेन केलंय.
हो.
तुमच्या डायलॉग्सनी तर लाखो लोकांचे मन जिंकलेली आहेत. कसा होता तुमचा अनुभव बिग बॉसच्या या घरात?
सर, खरं सांगू तर हे घर खूप स्ट्रेसफुल होतं, पण मी हा धाडस परत दाखवलाय की मी परत एकदा बिग बॉसच्या घरात आली होती. कधी असं वाटलं नव्हतं, म्हणजे मी हा स्टेटमेंट दिला होता बाहेर की झालंय माझं रियालिटी शो मधून, मी परत कधीच पाऊल टाकणार नाही. पण ॲज अ महाराष्ट्रीयन मुलगी मला हे खूप गर्व आहे की मी एक मराठी मुलगी आहे आणि माझ्या फॅन्सला माहिती नव्हतं की मी एक मराठी मुलगी आहे म्हणून. आणि ती जिद्द माझ्यामध्ये, ती भूक अजूनही होती म्हणून मी हा पाऊल उचलला की मी या शो मध्ये येईल आणि खुश आहे मी सर.
खरं म्हणजे महाराष्ट्रातलं असं घर नाही ज्याला माहित नाही की निकी तांबोळी कोण आहे.
वा, thank you so much sir, thank you so much.
चला तुमच्या आईंना विचारूया, काय वाटतं?
काय नाही, मी खुश आहे. मी तिचा जो प्रवास आहे तो मी बघितलाय. मला टॉप 2 मध्ये दिसत होती ती.
ओके.
हा, तर ठीक आहे.
टॉप 3, टॉप 2 सगळे विनर्सच आहेत.
हा, हो. हो हो.
हा.
आता सूरजचे इतके फॅन्स आहे, त्याच्यापर्यंत पोहोचणं, सूर्यापर्यंत पोहोचणं <laughs> ते सगळ्यांना शक्य नाहीये.
खरंय.
त्याला टक्कर देणं सोपी गोष्ट नव्हतीच. तरी निक्कीने भरपूर प्रयत्न केला, तिच्याकडून सगळा <laughs> प्रयत्न केला, 3 पर्यंत आली. सॅटिस्फाय आहे मी.
नाही, नाही, छान खेळला निकी खरंच.
काय नाही, छान खेळली ती.
बघितला का दबदबा? बघितला का सूरजचा दबदबा?
निकी, जाता जाता तुमच्यासाठी एक खास गिफ्ट आहे.
पूना गाडगीळ आणि सन्स लिमिटेड यांच्याकडून तुमच्यासाठी त्यांच्या गार्गी बाय PNG च्या खास फॅशनेबल ज्वेलरी खरेदी करण्यासाठी हा 1 लाख रुपयाचा gift voucher. All the best, good luck. मंडळी, या खेळात जे लॉयल असतात तेच रॉयल असतात. असेच दोन रॉयल हिरो आता एकमेकांना चॅलेंज देणार आहेत. यातले एक आहेत सुरांचे बादशाह, तर दुसरे आहेत डायलॉग मधले कुलीगत किंग. एकाने या घरात संयम कसा टिकून ठेवायचं याचं उदाहरण सेट केलं, तर दुसऱ्याने झापूक झुपूक करत महाराष्ट्राला वेड लावलं. दोघांनीही या घरावर खूप प्रेम केलं आणि आता हे दोघेही या घरात एन्जॉय करणार आहेत त्यांचे शेवटचे क्षण. तेव्हा स्वागत करूया अभिजित सावंत आणि सूरज चव्हाण यांचं.
ਆਓ ਲੈ ਲਿਆ ਕੁੜੀ ਨੇ ਦਿਲ ਸਾਡਾ, ਹਾਲੇ ਥੋੜਾ ਸਾਫ ਜਿਹਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਇਰਾਦਾ। ਗੁੱਤ ਵਾਲੀ ਲੰਬੀ ਨਹੀਂ ਰੱਖੀ ਹੈ ਮੁਟਿਆਰ ਨੇ, ਹੈ ਦੇਖਦਾ ਪਰਾਂਦਾ ਨਹੀਂ ਉਹ ਦੇਖਦਾ ਪਰਾਡਾ। ਤੈਨੂੰ ਕਿਉਂ ਨਾ ਦਿਖਾਵਾਂ, ਤੇਰੇ ਤੋਂ ਕੀ ਸਿੱਖਾਂ।
थांबा मित्रांनो, सूरजच्या एंट्रीला गाणी लागणार. हे अभिजितला नाही मी लावणार, सूरजचा येऊन द्या जरा, थांबा. आला बघा, आला बघा.
ਸਮਝਾਤ ਵਰ ਆਪਣੀ ਪਾਵਰ ਕਾਇਮ ਕੜਕ ਹੈ ਆਪਣੀ ਕੁਆਲਿਟੀ।